दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
मालवण तालुक्याच्या समुद्र किनारपट्टीवर पर्यटकांचे जीव वाचविणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना शौर्य पुरस्कार मिळावा. आमदार वैभव नाईक यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सभागृहामध्ये केली मागणी. मालवण तालुक्याच्या समुद्र किनारपट्टीवर दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी पर्यटनासाठी आलेला एक व्यक्ती समुद्रात दहा बारा फूट खोल पाण्यात बुडत असल्याचे किनारपट्टीवरून निदर्शनास आले. यावेळी या ठिकाणी पोहण्याचे प्रशिक्षण घेत असलेले शालेय विद्यार्थी कुमार वरद गणेश सापळे, कुमार समर्थ केदार गावकर, कुमार सुरेंद्र केदार गावकर आणि कुमार हर्ष शिवाजी कुबल यांनी समुद्रामध्ये झोकून देऊन समुद्रात बुडणाऱ्या त्या व्यक्तीचे प्राण वाचविले. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी केलेल्या अतुलनीय धाडसामुळे त्यांना शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्याकरिता राज्य शासनाने केंद्र शासनाकडे शिफारस करावी, अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सभागृहामध्ये केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण किनारपट्टीवर अकरा मे रोजी एक पर्यटक आला होता आणि त्या पर्यटक बुडता बुडता तिथे पोहण्याचं प्रशिक्षण घेत घेतलेले या ठिकाणी चार मुलं जी शाळेमध्ये शिकत आहेत, वरद सापळे, समर्थ गावकर, सुरेंद्र गावकर आणि हर्ष कुबल या चारही मुलांनी त्या बुडत्या पर्यटकाला समुद्रामध्ये, भर समुद्रामध्ये वाचवलं आणि त्यामुळे आपल्यामार्फत त्यांना शौर्य पुरस्कार मिळावा यासाठी आपण शिफारस करावी अशी विनंती आपल्यामार्फत करत आहे.
दादा.